तर वळूया तर राजकीय घडामोडींकडे. दसरा मेळाव्यासाठी शिंदे गटाकडनं पदाधिकाऱ्यांवर विशेष जबाबदारी सोपवण्यात आली आहे. दसरा मेळाव्याच्या नियोजनाच्या पार्श्वभूमीवर शिंदेंच्या शिवसेनेकडनं पाच ते सहा समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. यामध्ये प्रामुख्यानं मैदान समिती, भोजन समिती, पार्किंग समिती, वाहतूक नियोजन, स्टेज समिती अशा या बैठकांमधनं समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. दसरा मेळाव्यामध्ये मुंबईचे आमदार आणि नवनिर्वाचित विभाग प्रमुख यांच्यावरती विशेष जबाबदारी दिली जाईल. मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगानं दसरा मेळाव्याला शिंदेंच्या शिवसेनेकडनं रेकॉर्ड ब्रेक गर्दी करून शक्ती प्रदर्शन करण्याचाही निश्चय या बैठकीमध्ये झालेला आहे. अधिक माहिती घेऊयात सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, अतिशय जोरदार तयारी करण्यात आलेली आहे शिंदे सेनेकडनं येत्या काळातल्या महापालिका निवडणुकांसाठीही.
वास्तविकतेत दसरा मेळावा पुढच्या काही दिवसांवर चाललेला आहे आणि अशा समित्या हे काही पहिल्यांदा झाल्या नाही आहेत. यापूर्वी सुद्धा ज्या ज्या वेळेस दसऱ्याचं नियोजन केलं जातं समितीचं किंवा कोणत्याही मेळाव्याचं समितीचं केलं जातं त्यावेळेस समित्या अशा स्वरूपात करतात आणि त्यांच्याकडे निश्चित अशी जबाबदारी दिली जाते. एकनाथ शिंदेच्या यांच्या पक्ष संघटनाकडेच नाही तर उद्धव ठाकरे यांच्याकडे जो दसरा मेळावा होतोय त्यांच्या वतीनेही उबाठाचा शिवाजी पार्कवर तिथे सुद्धा अशा स्वरूपाच्या समित्यांनी जबाबदारी दिली गेलेल्या आहेत. प्रामुख्याने पुढील कालावधीमध्ये मुंबई आणि टेरिटरीमध्ये जे म्हणजे ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल अशा भागांमध्ये महापालिका निवडणुका आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर एक मोठा दसरा मेळावा घ्यायचा नियोजित आहे. eknath shinde यांनी आधीही म्हणजे ज्यावेळेस शिवसेना एकत्रित होती त्यावेळेस सुद्धा महत्वाची जबाबदारी ठाणे कल्याण डोंबिवलीमधनं शिवसैनिक आणण्याचं नियोजन हे एकनाथ शिंदेकडे असायचं शिवाजी पार्कमध्ये असताना मेळावा. आता मात्र या संघटनेचे दोन वेगवेगळे पक्ष झालेले आहेत. एक एकनाथ शिंदेचे नेतृत्व काम करतं तर दुसरं उद्धव ठाकरेंच्या. एकनाथ शिंदेच्या वतीने आता यावेळेस जवळपास आझाद मैदान इथेच परत एकदा हा मेळावा घेतला जाईल असं सांगितलं जातं आणि त्या दृष्टिकोनातनं या सगळ्या मेळाव्याचं नियोजन करण्यासाठी अशा समित्या गठीत केलेल्या आहेत. जास्तीत जास्त ताकद दाखवणं, शिवसैनिक येणं आणि त्यांना संबोधित करणं अशा स्वरूपाचं नियोजन करण्याचा मानस एकनाथ शिंदेचा दिसून येतोय. कारण की दोन्ही साईडला एकाच दसरा दिवशी बरोबर सभा सुरू असतात आणि त्याची तुलना एकमेकांच्या विरोधात केली जाते. यामुळे शिंदेंना तिथे कुठेही कुचर कुचराई नकोय, शिंदे कुठेतरी कमी पडतायत असं दिसायला नकोय चित्र. यामुळेच शिंदेचं नियोजन आतापासून सुरू झाल्याचं दिसून येतंय.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर.